होणारे हे सर्व मित्रपरिवार असतात, काही कलाकार.
तर नमस्कार मित्रांनो, मी TANISH RAHATE आणि आज आम्ही आलो आहोत गिरगावच्या गुढीपाडव्याला.
आणि मी आर्या वेलकर. तर तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. Hi guys.
आणि आता टपकलेली.
तर आता तुम्ही हे बघू शकता, इथं कुठे गेलो? अच्छा, ते आपल्या पुढे आहे, ते आपल्या पुढे आहे.
हा सॉरी तिकडे. पण आता आम्ही चर्नी रोड स्टेशनला आहे आणि चर्नी रोड स्टेशनच्या जस्ट तिकडे ते जिथे पब्लिक जाते तिकडेच गिरगावचा गुढीपाडवा सेलिब्रेशन होतं, म्हणजे रॅली निघते ती. सो
सो आता आम्ही तुम्हाला अपडेट देत राहू पुढे.
अजून आपली टीम येणार आहे खूप.
सगळे येणार आहेत.
दादरला येणार, दादरला आलेत काही जण.
दादरला आले.
चला तर मग आता आपण पुढे होऊ आणि आम्हाला तुम्हाला अपडेट करत राहू.
हा, तर कसा होतोय गिरगावचा गुढीपाडवा? फर्स्ट पहिलाच वर्ष आहे सगळ्यांचा.
पहिलाच वर्ष आहे, तनिषचा सुद्धा पहिला वर्ष आहे, माझाही पहिला वर्ष आहे, निम्मीचाही पहिला वर्ष आहे.
माझं पण.
सो आता आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू. स्टेट ती ही दिसली रे,
सगळे कसे दिसत आहेत सांगा नक्की.
ती घाण दिसली.
काकी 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 ताई,
मी काकूच वाटते, मी सिम्प बनून आली आहे.
ताई, येस ताई.
मी सिम्प बनून आले. चलो,
आम्ही लोक मॅचिंग आहे.
हा, आम्ही अनएक्सपेक्टेडली ट्विनिंग झालो.
तर चला जिथे आता पुढे पब्लिक जाते त्यांच्या फॉलो करूया आणि आपणही त्यातला एक हिस्सा बनूया. बाय.
Bye guys. तर आता आम्ही पोहोचलो आहोत रॅलीच्या इथे.
गिरगावला डायरेक्ट पोहोचलो ऑलमोस्ट.
प्रोजेक्शन लाव, प्रोजेक्शन लाव.
आणि आमच्या मागे रांगोळी जी मोठी गिरगावला असते, गिरगावच्या गुढीपाडव्याला जी मोठी रांगोळी असते ती माझ्या मागेच आहे जस्ट.
दाखव दाखव.
गाईज, आता आम्ही थोडा गर्दीच्या बाहेर पडलोय, कारण का
कारण की आम्ही आता ते आमच्या गँगला घ्यायला जातो, म्हणजे ते त्यांना सगळं स्पून फिडिंग करून द्यावं लागतं मोस्टली. तसं काही नको नाही, म्हणजे तसं काही नाहीये, पण आम्ही त्यांना घ्यायला जातो कारण की मग चुकामुक नको व्हावी, चुकामुक नको व्हावी की हे लोक कुठे आहेत आणि तुम्ही लोक कुठे आहेत.
त्यांनी बघितलं ना वाटते. हा हा,
अख्खा ग्रुप सोबत राहायला पाहिजे. चुकामुकच झाली आहे सध्या तरी आयुष्यात.
तर आधी त्यांना आणायला जाऊया, ते लोक हरवतील नाही तर म्हणजे भेटायचे खूप वांदे लागतील. हे दोघं जण आलेत.
हाय, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
गाईस, पहिल्यांदा अर्जुनला बघा, अर्जुनला बघा.
अरे मी घालतो रे, मी घालतो रे.
हे तर रोज आहे, हे बघा. काय उपयोग झाली.
अरे म्हणजे
मी बोललेले की हा रिप्लेस
हो अर्जुनचे भाई.
गाईस गाईस, मी पण रोज नसतो. आज मी प्रॉपर नाही, शूज सोडा, बाकी सगळं ट्रेडिशनल आहे.
हा काही जसे जसे जास्त वाढत जातात पब्लिक गिरगावातली वाढत जाते बघा, हळूहळू स्टेशनवर येतात.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. ए, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Thank you bro.
अरे मध्ये मध्ये येते रे. कसं आहेस भाई? बाकी कसं काय चाललंय?
ठीक. तो सो जे लोक गुढीपाडव्याला नसेल यायला जमेल त्यांनी हा ब्लॉग नक्की बघा. गाईज
आता आपले स्टार दाखवूया, आमचे स्टार उपाऱ्यांचे स्टार बघा.
भाई आम्ही एवढेच जण आलो, अजून येत आहेत काय माहिती नाही पण हा हा ते बघा ते बघा
सुंदर दिसतो बघता बघता.
काय तिकडे ऍक्टर लोक आलेत, तर आपण त्यांना सुद्धा बघूया. कॅमेरामध्ये दिसत आहेत का? हे हात कर ना आर्या.
गाईज, खूप मेहनतीनंतर मला समीर चौगल्यांसोबत एक फोटो भेटलाय. खूप मेहनत करावी, फोटो मिळालाय.
गाईज गाईज, सई तामणकर पण आले, सई ताम्हणकर आले, तो सई ताम्हणकर.
खूप मेहनत करावी लागली. हा, आलेत आलेत, पण ते फोटो काढायला आपल्याला शक्यतो कमी दिसते. खूप क्राऊड आहे, खूप क्राऊड आहे इकडे. काहीच आता आम्ही आलोय खोताच्या वाडीला फोटो काढायसाठी, पण आपली आर्या बेलकर कुठे हरवले काय माहिती नाही.
आर्या वेलकर तिच्या भावांसोबत खेळते आहे सध्या तरी.
Tension not, OG blogger is here guys. आम्ही तुम्हाला अपडेट करत राहू.
ये ब्रो.
फक माय फिल्म.
सो आता खोताच्या वाडीत आलोय. सो इकडे आता फोटो बिटो काढू आपण.
लागलंय माझं, लागलंय माझं.
चांगली जागा आहे ही पण. चालेल.
आपण तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या स्वागतासाठी होणारे हे सर्व मित्रपरिवार असतात, काही कलाकार.
तर काही जातात आम्ही त्या गुढीपाडव्याच्या रॅलीतून बाहेर पडलोय आणि दुपारचे किती वाजले असतील, मला वाटतं 12 वाजले असतील, सांगू नाही शकत.
तर इतकी गर्दी होती की मी अतिशय कंटाळली आहे.
खूप गर्दी आहे, खूप गर्दी.
यापुढे आम्ही येऊ नाही येऊ माहिती नाही. आता आमची लोक गेली,
तर आता हे लोक जात आहेत आणि ब्लॉगचा एंड आपण इथेच करूया.
आम्ही आता कुठेतरी खाऊ आणि मग व्लॉग एंड करू.
नाही, हे लोक जात आहेत तर ब्लॉगचा आहे.
बाय गाईज,
नवीन आले,
हा, मला
हे नवीन आले.
bye guys. नवीन आले डिरेक्टर आहे. बाय गाईज, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
बाय.